अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता आरक्षणाशिवाय माघार नाही, वीस जानेवारी मुंबई गाठणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. बीडच्या सभेत जरांगेंनी मोठा निर्णय घेतलाय. येथेच ते पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. आझाद मैदानात वीस जानेवारीपासून Manoj Jarange पाटील आमरण उपोषण करणार आहेत. बीड जिल्ह्यातील मराठ्यांचा महाप्रलय जमला आहे. आपण विराट ताकदीनं जमला आहात, त्यामुळं मराठा समाजाच्या चरणी नतमस्तक होतो असं जरांगे म्हणाले. गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आलेल्या बांधवांना जय शिवराय म्हणत Manoj जरांगेंनी अभिवादन केले. मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात कोण बोलला तर त्याला सुट्टी देणार नाही. मराठा आरक्षणासाठी संघर्ष सुरू असल्याचं जरांगेंनी म्हटलं. Manoj Jarange यांनी वीस जानेवारीला मुंबईत आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा केली आहे.
तयारीला लागा. तुम्ही पंधरा म्हणलात पण पंधरा नाही, त्याचं कारण बी सांगतो. अहो, आपलं सगळं खरं असतं. कारण असं आहे, अठरा त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण Manoj Jarange मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता.
मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत वीस जानेवारी रोडवर बसलेले हवेवरचे सगळ्यांना तारीख वीस जानेवारी सगळ्यांना मान्य मान्य आहे का? फक्त शांततेत शांततेत जायचं, शांततेत यायचं, आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला, मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना? आणि बसा खाली. आता आता पुढचं नियोजन सांगतो ना मी, हे कसंच आरक्षण देत नाही बघू. हा बघा आता अंतरवाली पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार. मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला, हा पायी जनसागर उसळणार आहे. जसा आता बीडचा बघितला मी, तिथून पुढे बदललं बरं का. हा आधी नव्हतं, अरे सगळं जामच. आणि मग पै जायचं डांबराने थेट थोड थेट मुंबई. त्या आझाद मैदान शिवाजी पार्कला आम्ही आमरण उपोषणाला बसणार, मराठे भेटायला येणार. येणार कस काय तुम्ही येऊन देणार नाही? मग त्यांना जे जे बघायचं ते बघते. महत्वाचा विषय आणखीन एक सांगतो, आजूबाजूला लक्ष ठेवा, मराठा समाजाला डाग नाही लागला पाहिजे. आजूबाजूला लक्ष म्हणजे काय? कोणी जर धिंगाणा करायला लागला, गाडी पेटवायला लागला, दंगा करायला लागला तर आपल्या लक्षात येतं आपला नाही, जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचं आणि पोलिसाला सहकार्य करायचं, सरकारला नाही करायचं. जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचा, कारण तो आपला नाही. आणि आपला जरी असला ना, जर तो जातो, तो जर जाळपोळीचा उद्देश असला तर त्याला लगेच ताबडतोब टाकायचं. ते रस्ता करा रे त्यांना, रस्ता करा त्यांना, दुखतंय वाटतं अँब्युलन्स इकडे उजव्या हाताला आंब्याच्या दिशेने अँब्युलन्सला आणा. आजूबाजूला बारकाईने लक्ष ठेवा, कोणाला जाळपोळ करू द्यायचं नाही. आणि आपला जो आंदोलनाचा एरिया आहे त्याच्या बाहेर कोणी काही करू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. सरकार आणि ते पोलीस बघतील. आपल्या माणसाकडून आपल्या माणसाकडून कुठेही जाळपोळ होणार नाही याची दक्षता घ्यायची. किंमत तयार करा, सगळं सगळं घ्या. बऱ्याच दिवस माघारी यायचं नाही. कोणाचं बंद पडून तिकडं काही होऊ, त्याने फक्त आपली संडासची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी. कारण आम्ही जवळपास तीन कोटीपेक्षा जास्त येणार आहे. थोडे तितके नाही, मराठे घरी राहत नसते. आणि मी मुंबईला निघालो. जर तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं बांधवांनो, आता शेवटाकडे आहेत आपण, म्हणजे संपला आपला, आता संपत आले सभा. मराठ्यांच्या लेकराला नोटिसा दिल्या, त्या लेकराला उघडं पडून देऊ नका. माय बाप म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहा. जर एखाद्या पोराला धरून नेला आणि जर अटक केली, पुरा जिल्ह्याने उठायचं आणि त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं.